हुंडा आणि छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, पतीसह पाच जणांवर गुन्हा. व्यवसायासाठी माहेरून 5 लाख रुपये आणण्याचा सततचा तगादा आणि होत असलेल्या मानसिक छळाला कंटाळून एका विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महेर इरफान मुजावर, वय 22, राहणार शाहूनगर, चंदूर असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. याबाबत तिचे वडील सलीम बाबू कडगे, वय 52, राहणार शाहूनगर, चंदूर यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. माहितीनुसार महेर हिचा विवाह बोरगाव, तालुका चिक्कोडी येथील इरफान निजाम मुजावर याच्याशी झाला होता. विवाहानंतरपासूनच महेर हिचा सासरच्या लोकांकडून छळ सुरू होता. पतीसाठी नवसायाच्या कारणाने माहेरून 5 लाख रुपये आणावेत असा दबाव सातत्याने तिच्यावर टाकला जात होता. त्यामुळे महेर काही दिवसांपासून माहेरीच राहत होती. या सततच्या त्रासाला कंटाळून महेर हिने घरातील लोखंडी अँगलला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पती इरफान निजाम मुजावर, सासू चांदबी निजाम मुजावर, जाऊ समीना अख्तर मुजावर राहणार बोरगाव, तालुका चिक्कोडी, तसेच नणंद शाहिदा आणि तिचा पती फारुख, दोघे राहणार कोल्हापूर, या पाच जणांविरुद्ध शिवाजीनगर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.